नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी, शेतकऱ्यांसाठी खुशखबर. शेतकरी मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची बातमी असल्याकारणाने व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. सांगा तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर एकंदरीत शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जवळ बेल आयकॉन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. सर्वात अगोदर ही महत्त्वाची अपडेट आलेली आहे, ती संपूर्णपणे बघा, नंतर तुमचं मत प्रतिक्रिया त्या संदर्भात काय आहे कमेंटच्या माध्यमातून मांडू शकता. शेतकरी मित्रांनो, कांद्याचे दर वाढले का त्या संदर्भात महाराष्ट्र कांदा संघटना काय लिहिते, काय म्हणते आणि नाफेडच्या कांदा खरेदी संदर्भात सुद्धा काय म्हटलं आहे, सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करतो आहे. स्क्रीनवर जसं की तुम्ही या ठिकाणी बघतच आहात, कांद्याचे दर वाढले का बघू शकता स्क्रीनवरती. महाराष्ट्र अध्यक्ष भारत दिघोळे, महाराष्ट्र कांदा उत्पादक संघटना बघू शकता. मागील आठवड्याच्या तुलनेने या आठवड्यात कांद्याच्या दरात किंचित बदल झाल्याने असल्याचं आपल्याला दिसत आहे. शेतकरी बांधवांनी याला कांदा भाव झाली असे म्हणू नये. मागील वर्षी डिसेंबर महिन्यात 4000 रुपये प्रति क्विंटल कांदा दर मिळण्यास सुरुवात झाली असताना एका रात्रीत कांदा निर्यात बंदी करून केंद्र सरकारने ठरवून कांद्याचे भाव पाडले होते. त्यानंतर रोज कांद्याच्या दरात मोठी घसरण झाली होती. कांदा दर अगदी 1000 रुपयेपेक्षाही खाली आले होते. आत्ताचे दर त्या 4000पेक्षा कमीच असल्याचं अजून आपण कांद्याचे दर वाढले असे म्हणू शकत नाही. यावर्षी महाराष्ट्रासह मध्य प्रदेश, गुजरात व इतर राज्यात साठवणुकीच्या कांद्याचे उत्पादन मागील वर्षाच्या तुलनेने नक्कीच कमी आहे, परंतु देशाची गरज भागवून विदेशात निर्यात करण्याइतका कांदा आपल्याकडे उपलब्ध आहे. आता कांदा साठवणूक केलेल्या शेतकरी बांधवांनी आपापल्या तळ्यामध्ये कांद्याची टिकाऊ क्षमता बघून अगदी थोडा थोडा करून कांदा विक्री करणे हेच कांदा विक्रीचे योग्य धोरण असल्याचं आपल्यासाठी फायद्याचं ठरणार आहे. देशात पुढील सलग 5 महिने तळीतील साठवलेल्या कांद्याची गरज भासणार आहे. यामुळे त्यानुसार आपण सर्व शेतकरी बांधवांनी कांदा विक्रीचे नियोजन करावे. कांदा दरवाढीला ब्रेक लागण्याचे धाडस सरकारकडून आता केले जरी जाणार नाही, तरीही केंद्र सरकारकडून येणाऱ्या काळात कांद्याच्या दरात होणारी वाढीसंदर्भात काही चुकीचे पावले उचलले गेल्यास अशा निर्णयाचा आपण महाराष्ट्रातील सर्व कांदा उत्पादक शेतकरी एक संघपणाने या ठिकाणी विरोध करण्यासाठी सक्षम आहोतच. एकच पक्ष कांद्यावर लक्ष, महाराष्ट्र कांदा संघटना. दुसरी महत्त्वाची सूचना, शेतकऱ्यांना नाफेडला कांदा देऊ नये. मागील वर्षापर्यंत दररोज कांदा भाव अपडेट करणाऱ्या नाफेड आणि NCFने यावर्षी पूर्ण आठवड्यासाठी एकच दर ठरवत आहे. या आठवड्यात म्हणजे सोमवार 3 जून ते रविवार या दिवसासाठी एक आठवड्यासाठी दर 2105 रुपये प्रति क्विंटल इतकाच होता. पुढील आठवड्यात दर उद्या सोमवारी 10 जून रोजी जाहीर केला जाईल. केंद्र सरकारने म्हणजे आज रोजी 5 लाख टन कांदा सरकारला बफर स्टॉकसाठी घ्यायचा आहे. शेतकऱ्यांना नाफेडला कांदा न देणेच शेतकऱ्यांसाठी जास्त फायद्याचे ठरणार आहे. निर्णय शेतकऱ्यांनी घ्यायचा आहे. महाराष्ट्र कांदा संघटना. आणि या ठिकाणी जी काही व्हायरल झालेली पट्टी आहे कांदा विक्री पावती, ती तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो.
महत्त्वाचं म्हणजे पैलवान brothers Shri Siddheshwar market yard Solapur कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर 8 जूनची ही कांदापट्टी आहे. 4700, 4500, 4000 रुपयापर्यंत विकल्या गेलेल्या कांद्याची पावती आहे, तुम्ही बघतच आहात.